आमदार नितेश राणे यांच्या भगीरथ प्रयत्नातून सिंधुदुर्ग मार्केट यार्ड आता येत्या काही महिन्यात कणकवली तालुक्यातील नांदगाव रेल्वे स्टेशन लगतच्या जागेत उभारले जाणार आहे. जेव्हा एखादा बिग बजेट प्रोजेक्ट एखाद्या परिसरात येतो तेव्हा साहजिकच तेथील स्थानिक बाजारपेठेत आर्थिक उलाढाल वाढते. अगदी 5 स्टॉल, चहाची टपरी, मेडिकल स्टोअर्स, वैद्यकीय व्यवसाय, ग्रोसरी व्यापारी, मोबाईल शॉपी, भाजीपाला आदी लहान सहान दुकानदारांच्या व्यवसायात वाढ होते, त्यांचा आर्थिक फायदाही होतो. सिंधुदुर्ग जिल्ह्यातीलच नव्हे तर संपूर्ण कोकणातील पहिलं मार्केट यार्ड नांदगाव रेल्वे स्टेशनच्या समोर इथं आमदार नितेश राणे यांच्या माध्यमातून, संकल्पनेतून आणि प्रयत्नातून साकारलं जात आहे. नांदगाव व्यापारी असोसिएशनच्या माध्यमातून आपण विचारून घेऊया की त्यांना या मार्केट यार्डबद्दल काय वाटतंय, व्यापारी बांधवांवरती या मार्केट यार्डचा काय परिणाम होईल, व्यापाऱ्यांना ह्याचा काय फायदा होईल, हे आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया. नांदगाव मार्केट यार्डच्या माध्यमातून साहजिकच आहे की व्यापाराला एक चालना मिळणार आहे, आर्थिक बळकटी मिळणार आहे. व्यापारी असोसिएशनचे सचिव म्हणून आपणास काय वाटतं?
नांदगाव म्हटलं की मुंबई गोवा महामार्ग असेल किंवा हा देवगड निपाणी महामार्ग, असं मध्यवर्ती ठिकाण म्हणून नांदगावमध्ये कणकवली तालुक्याची एक ओळख आहे. आणि हे जे मार्केट आता होणार आहे, जसं वाशी मार्केट आहे तसंच हे मार्केट माझ्या मते रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग नंतर हे नांदगाव रेल्वे स्टेशनच्या दरम्यान होणार आहे. खरोखरच आम्हाला ही एक अभिमानाची गोष्ट आहे. त्यामुळे खरोखरच या नांदगावच्या मार्केटवर खरोखरच चांगल्या प्रकारे त्याला प्रतिसाद होऊन चांगल्या प्रकारे होईल असं मला वाटतं.
नांदगावच्या बाजारपेठेचं विस्तारीकरण होईल, आर्थिक चालना मिळेल, आर्थिक उलाढाल वाहील, याच्यामध्ये वाढीस लागेल, काय वाटतं आपणास?
खरोखरच या ह्याच्यात आर्थिक उलाढाल वाढेल, कारण काही ह्या मार्केटमध्ये जसे कृषी उत्पन्नापासून जे मिळणारे असतील किंवा मच्छी असेल किती सर्व या मार्केटमध्ये नेऊन या ठिकाणी खरोखरच आर्थिक उन्नती या व्यापारीच्या माध्यमातून सर्वांची होईल असे मला वाटते.
आपण माजी अध्यक्ष आहात नांदगाव व्यापारी संघटनेचे. डायरेक्ट आणि इनडायरेक्ट रोजगारामध्ये काय फरक पडेल, काय वाटतं मार्केट यार्डच्यामुळे?
या मार्केट यार्डमुळे देवगडचा हापूस आंबा हा जगामध्ये पोचलेला आहे आणि ह्या जगामध्ये आंबा पोचला आहे त्याचं देवगड 40 किलोमीटर नांदगाव स्टेशनपासून लागतं, जे आता जागा जी संपादित केलेली आहे, भूसंपादन प्रक्रिया त्याची पार पडलेली आहे आणि लवकरात लवकर येत्या महिन्या दीड महिन्यात त्याचं भूमिपूजनसुद्धा होतं आहे. त्याचा फायदा जास्तीत जास्त कोकणातल्या शेतकऱ्यांना होणार आहे. सुपारी असेल, नारळ असेल किंवा कोकम असेल, त्याचबरोबर काजू आहे, सगळ्यात मोठं काजू आणि आंबा या सर्वांचं जे पीक आहे मोठं प्रमाणात आज वाशी मार्केटला जातं आहे. ह्या APMC मार्केटमुळे त्याचा फायदा सिंधुदुर्गातल्या व्यापाऱ्यांना देखील होईल. जे आज दलाल चिपळूण वाशी मार्केटमध्ये जे दलाल आहेत किंवा कोल्हापूर असतील, इतर दलालांमुळे आज जे आंब्याची परिस्थिती वाईट आहे, ज्या शेतकऱ्याला दर मिळाला पाहिजे तो दर ॲक्च्युली मिळत नाही. या आमदार नितेशजी राणे साहेबांच्या माध्यमातून जे आज APMC मार्केटचं भूमिपूजन येत्या लवकरात लवकर होईल आणि वर्षभरात जो आज आपण म्हणत होतो की कधी होणार कधी होणार, त्याचा आता मुहूर्त माझ्या मते या 15 ते 20 दिवसामध्ये होईल असा अंदाज आहे आणि त्याचा फायदा शेतकऱ्यांना निश्चितच होईल आणि त्यामुळे रोरो सेवा आणि नांदगावचा दशक्रोशीला त्याचा फायदा होणार आहे. रिक्षा व्यावसायिक असतील, व्यापारी असतील, व्यापाऱ्यांच्या माध्यमातून अनेकांना त्याच्यामध्ये संधी मिळेल, स्थानिक लोकांना. बाहेरचे लोक जर गुजराती, मारवाडी किंवा तुमच्यामध्ये जर सांगायचं झालं तर आज APMC मार्केटमध्ये, वाशी मार्केटमध्ये सगळ्यात जास्तीत जास्त रोजगार उत्तर प्रदेशचे लोकं आज तिथे करतायत, एकंदरीत बघण्यामध्ये आलं आहे. कोकणातल्या लोकांनी या संधीचा फायदा घ्यावा असं माझं वैयक्तिक मत आहे.
स्थानिक लोकांना याचा भरपूर मोठा फायदा होणार आहे. डायरेक्ट आणि इनडायरेक्ट रोजगार जो असेल तो इथल्या भूमिपुत्राला मिळणार आहे आणि खरं म्हणजे मोठं यश जे आहे ते मार्केट यार्डचं असेल. आपल्यासोबत नांदगाव येथील मेडिकल व्यावसायिक आहेत. भाई, काय सांगायला बघितलं तर मार्केट यार्ड येतं आहे, साहजिकच आहे, इथं उलाढाल जी आहे ते आर्थिक उलाढाल वाढेलच, इथं व्यावसायीकरण वाढेल, त्याचा फायदा आपल्या व्यवसायाला कसा काय होईल?
याचा भरपूर फायदा होणार आपल्याकडे. मार्केट यार्ड आहे, त्याचं स्वागत आहे. त्याच्यामुळे रोजगार वाढेल. नांदगावचं पण भरपूर पंचक्रोशी नाही दशक्रोशीचा इथे फायदा पूर्णपणे होईल याचा.
Sindhudurg market yard Nandgaon railway station लगत उभारले जात असल्यामुळे मुंबई गोवा नॅशनल हायवेवर आणि देवगड, मालवण, कणकवली, वैभववाडी तालुक्यांच्या सेंटर पॉईंटवर देवगड निपाणी या महामार्गावर वसलेल्या नांदगाव तिठा येथील बाजारपेठेत आर्थिक उलाढाल वाढणार हे क्रमप्राप्त आहे. याचा आर्थिक फायदा सुद्धा नांदगाव बाजारपेठेमधील स्थानिक व्यापाऱ्यांना होणार आहे. आपला सिंधुदुर्ग न्यूजचा हा ग्राउंड रिपोर्ट.
मला असं म्हणायचं की नांदगाव मार्केट यार्डमुळे नांदगावच्या बाजारपेठेला आर्थिक चालना मिळेल आणि उद्या उद्योग व्यवसायाला वाढ मिळेल आणि बाजारपेठेमध्ये वर्दळ वाढेल. त्यामुळे याचा फायदा स्थानिक व्यापाऱ्यांना होईल. आमदार रितेश राणे यांनी आणलेला जो मार्केट यार्डचं हे आहे, यार्ड प्रकल्पाचा नांदगाव दशक्रोशीमध्ये फायदा होईल.
आता नांदगाव हे मध्यवर्ती ठिकाण सगळ्यांसाठीच आहे आणि ह्याचा खूप मोठा फायदा लोकांना, आपल्या पंचक्रोशीला आणि इतर गोष्टीला आणि रेल्वे स्टेशनजवळ ह्या गोष्टी असल्यामुळं अजून ह्याचा मोठा फायदा सगळ्या गोष्टीला, सगळ्या लोकांना होणार आहे. आणि ह्याच्यात आपल्या व्यापाऱ्यांना किंवा इतर गोष्टी बाहेरच्या लोक व्यापार म्हणला तर काजूचा व्यापार, आंब्याचा व्यापार या गोष्टींना खूप फायदा आहे. ज्या त्या ठिकाणी ज्या त्या गोष्टी झालेल्या खूप फायदेशीर आहेत, त्या योग्य होत्यात आणि मार्केट यार्ड खूप निर्णय घेतलेला साहेबांनी खूप चांगला आहे.
ॲक्च्युली या जवळपास मार्केट यार्ड नाहीच आहे. म्हणजे मालाला जसा का भाव मिळाला पाहिजे तसा मिळत नाही आहे किंवा आता जे शेतकरी आहेत तिथले त्यांना स्वतःहून मार्केटमध्ये येऊन विक्री करावी लागते. मग मार्केट यार्ड झाल्यामुळे शेतकऱ्यांना त्या ठिकाणी येऊन एकत्रितपणे जो काय होलसेल भाजीपाला आहे तो विकता येईल. स्थानिक व्यापाऱ्यांना फायदा होईल. याच्या आधी काय होत होतं, कोल्हापूर किंवा घाटावरती सगळ्यांना माल घ्यायला जायला लागत होतं. पण इथून पुढे जर जवळच्या जवळ माल अवेलेबल झाला तर स्थानिक व्यापाऱ्यांना जो काय भाडे खर्च होता तो यातून वाचवता येईल.
या ठिकाणी मार्केट यार्ड जे नितेश राणे साहेबांच्या मार्फत होतं आहे, त्या संदर्भात खरं म्हणजे हा सर्व जो मार्केट यार्डमुळे बऱ्याच लोकांना इथे फायदा होईल आणि त्यानिमित्ताने कसं व्यापार वाढेल, लोकांना रोजगार मिळेल. तर नितेश राणे साहेबांचं खरोखर धन्यवाद, जे इथे मार्केट यार्ड उपलब्ध करून देतात त्याबद्दल धन्यवाद.
माझं नाव संतोष मिराशी, मिराशी बुवा म्हणून प्रसिद्ध आहे. आणि मार्केट म्हणजे आता जे आता आमचे आमदारांच्या विषयी जो आता प्रकल्प या ठिकाणी म्हणजे उद्योगाच्या दृष्टिकोनातून जो आपल्या नांदगाव रोड स्टेशनला जो फायदा होतो आहे त्याबद्दल तुम्ही विचारताय ना? मग खूप चांगला आहे. खरं म्हणजे सेंटर आहे आणि नांदगाव रोड स्टेशन आहे हे म्हणजे सगळ्यात सिंधुदुर्ग जिल्ह्याचं जवळजवळ चांगल्या देवगड म्हणा, ह्या साईडला आंब्याच्या बाबतीत म्हणा, कलमांच्या बाबतीत एक फायदा होणार आहे. त्यानंतर काजू कलम किंवा कोकम म्हणा, ह्या बाबतीत व्यापाऱ्यांच्या बाबतीत खूपच फायदा आमदारांच्या दृष्टिकोनातून आम्हाला होत आहे सगळ्यांना.
स्थानिक व्यापारी म्हणून तुमची काय प्रतिक्रिया? तुम्हाला कितपत फायदा होईल स्थानिक व्यापाऱ्यांना?
आमच्या पण आम्हाला तर एकदम जवळच पडणार आहे, त्याच्याबद्दल तर खूपच चांगलं आहे. नांदगावला म्हणा किंवा माझं गाव तोंडवली आहे, तोंडवली बावशी म्हणा, पियाळी म्हणा, हा भाग एकदम जवळ पंचक्रोशीतला. नांदगाव रोड म्हटलं स्टेशन तर आहेच, अधिक येण्या जाणाऱ्या वाहतूक निपाणी रोड आहे, म्हणजे STसुद्धा जवळ पडतं आहे, म्हणजे सगळ्या दृष्टिकोनातून चांगला फायदा होणार आहे.
मी दिगंबर शांताराम महाजन. हां, तर मी पेपरलाच वाचलं होतं हे यार्ड होतं आहे म्हणून, त्यावेळी मला खूप समाधान वाटलं या गोष्टीचं की पेपरला वाचूनच मला तर समाधान. आता तर तुम्ही प्रत्यक्षात आला आणि तुम्ही बोलताय तर असं वाटतं की आमच्या गावात आमच्या जवळ काहीतरी सुधारणा होते आहे चांगली, ते आम्हाला समाधान वाटतं या गोष्टीचं. तर आमदार नितेश राणेच्या माध्यमातून हे होतं आहे हे ऐकून मला खरोखर समाधान वाटलं. त्यांचे मी त्रिवार अभिनंदन करतो की ते लोक काहीतरी कार्य करण्याच्या ह्याच्यामध्ये आहेत आणि मला आमच्या एरियाची ही सुधारणा होताना दिसते आहे, त्यामुळे आनंद वाटतो.
मार्केट वाढलं तर माणसं वाढतील, माणसं वाढलं तर व्यापारी वाढणारच काय, त्याच्यामुळे आमका पण फायदा होणार असं असं. बाकी आणि परत शेतकऱ्यांका परत फायदा होणार त्याचो.
खरोखरच मार्केट यार्ड हे नांदगाव परिसरात होतं आहे, चांगलंच आहे आणि ह्याच्यामुळे स्थानिक व्यापारावरती चांगला म्हणजे व्यापार वाढणार आहे स्थानिकांचा.
बाहेरचे व्यापारी येतील किंवा आज जो काय हापूस आंबा मुंबईत जातो आहे आणि तिकडे कमी दरात विकला जातो आहे, शेतकऱ्यांना त्याचे पैसे वेळेत मिळत नाही आहे, तर ते इकडे ह्या मार्केट यार्डमध्ये थ्रू त्याला चांगला भाव पण मिळू शकेल. काजू इतर व्यापार, काजू इतर शेती उत्पादनाला चांगला भाव मिळू शकेल. स्थानिक व्यापाऱ्यांना बाहेरचे जे शेतकरी येतील ते शेतकरी आपल्या मार्केटमध्येच फिरतील, हॉटेल व्यवसाय चालू शकेल, नाश्ता चालू म्हणजे हॉटेल व्यवसाय चालू शकेल, परत इतर खरेदी दुकान वगैरे असंच होऊ शकेल. प्लस ट्रान्सपोर्टेशनसाठी पण आपल्याला ह्याचा उपयोग होईल, कारण ट्रान्सपोर्ट व्यवसाय पण इकडे वाढू शकेल.